सांगलीत आसरा नष्ट झाल्याने नागरी वस्तीत साप आढळून येण्याचे प्रमाण वाढलेले असून दीड महिन्यात पन्नासहून अधिक विषारी साप पकडण्यात आले, अशी माहिती सर्पमित्र गजानन जाधव यांनी दिली. दोन हजार पाच साली कृष्णा नदीला आलेल्या महापुरानंतर ऊसपट्ट्यात घोणस आढळण्याचे प्रमाण वाढलं आहे. ऊस तोडणी झाल्यानंतर बऱ्याचदा पाला पेटवला जातो, त्यामुळे आसरा नष्ट झाल्याने नागरी वस्तीत विषारी साप आढळण्याचे प्रमाण देखील वाढलेलं आहे. बुधगाव येथील सर्पमित्रांनी जवळपास दीड महिन्यात पन्नास पेक्षा अधिक विषारी साप पकडून नैसर्गिक अधिवासात सोडले आहेत. जनावरांचा गोठा, शेततळे, पाणथळ परिसर आणि शेतीला लागून असणारा नागरी परि रहिवासी परिसर या ठिकाणी साप दिसून येण्याचे प्रमाण वाढलेलं आहे. दरम्यान रात्रंदिवस कधी फोन आले की तातडीनं जाऊन साप कोणत्या जातीचा आहे याची खात्री करून त्याला पकडण्यात येते, असे सर्पमित्र गजानन जाधव यांनी सांगितले. बुधगाव, कोल्हापूर, बिसूर, खोतवाडी, कुपवाड, कुमठे, उपळावी, धुळगाव, करोली, मनेराजुरी या परिसरात एकूण तीस घोणस, पंधरा नाग, सहा मण्यार पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. तसेच बिनविषारी असणारे बारा धामण, सव्वीस कवड्या, पंधरा कवड्या, एक मांडूळ, दोन पान दिवड असे पकडण्यात आले, अशी माहिती जाधव यांनी दिली. त्यांच्यासोबत सहकारी विश्वजित माने, संदीप पाटील, अजिंक्य इंगळे, चित्तरंजन स्वामी यांनी रेस्क्यू केले. गेल्या पस्तीस वर्षांपासून पदरमोड करून सेवा करण्यात येते, त्यामुळे निसर्ग साखळीतील महत्त्वाचा घटक असलेला साप कोठेही आढळल्यास मारू नका, सर्पमित्रांशी संपर्क साधून त्यांना नैसर्गिक अधिवासात सोडण्यास मदत करा, असे आवाहन जाधव यांनी केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.